सर्व ग्रामस्थांना आणि टोटल शिर्डीतले जे पूर्वज आणि सगळे तो आणतो शिर्डीमध्ये राहणारे, मग ते शेजवळ असू, गायकवाड असू किंवा तो आरणे असू किंवा तो आणतो टोटल म्हणजे शिंदे, जगताप, त्यानंतर तो आणतो बनकर, सगळ्या समाजाचे लोक तो आणतो इथं शिर्डीमध्ये राहतात. दरवेळेस तो आणतो कमीत कमी तो आणतो पंचवीस तीस वर्षापासून तो आणतो मोजकेच अध्यक्ष व्हायचे इथले तर रामनवमीचे. आणि चुकीनं माझं नाव तो आणतो आपल्याच काही माझ्यावर प्रेम करणारे किंवा मला जीव लावणारे काही लोक असन, अभय शेळके असो तो आणतो, त्या शिवाजी गोंदकर असो, यांनी तो आणतो त्यांना मला अध्यक्ष घोषित केलं, त्यांना मग सगळे लोक आले होते. मला एकच विनंती करायची आहे का तो आणतो का त्याला मग माझी काय चुकी होती तो आणतो, मी काय चुकलो तो आणतो. मी मंदिरात रोज आरती करतो, रोज बाराची आरती करतो, आज पंचवीस वर्षापासून चप्पल नाही घालत, पंचवीस तीस वर्षापासून कधीच काय नाही. पण मी स्वतः पण अध्यक्ष व्हायला मी इच्छुक नव्हतो, पण यांनी म्हणे तुम्ही व्हा आज अध्यक्ष, मी झालो. त्या टायमाला यांनी गट पाडला, हे केलं आणि ज्यांनी गट पाडला त्यांनी एक विचार करायला हवा. तर ज्या टायमाला सोसायटीचे तो आणतो हे होतं त्या टायमाला अहवाल फाडायला त्यांनीच आम्हाला पाठवलं. विखे पाटलाला तो आणतो ज्या टायमाला तो आणतो वटवाड्यामध्ये जो विषय झाला त्या टायमाला विखे पाटलाला शिव्या द्यायला मला त्यांनीच लावलं आणि तेच माझ्या विरोधात हमेशा हे करतात. बुवा मी काय चुकलेलं आहे, लहानपणापासून आम्ही संघ राहिलो आणि काही गोष्टी अशा राहतात तो आणतो काय बापूला विचारा तो आणतो का मी त्यांच्या विरोधात आहे का, जेवढे पण नेते त्यांना विचारा मी त्यांच्या विरोधात आहे का. हा जर मी विरोधात नाही, मी कधी त्यांच्याविषयी वाईट बोलत नाही, मी माझ्या पक्षाचं काम करत राहतो प्रामाणिकपणे आणि हे करत राहतो. पण ठीक आहे तो आणतो कधी चिठ्ठ्या काढल्या मला त्या चिठ्ठ्यामध्ये मला काही माहित नाही काही नाही, बोलावलं पण नाही. पण विषय असा ठरला होता तो आणतो स्टार्टिंगला का तो आणतो गायक्यांना पहिले द्यायचं, नंतर जगतापांना किंवा शिंद्यांना द्यायचं आणि नंतर तो आणतो जे आहे शेजवळ बिजवळ सगळ्यांना तो आणतो आपण इन्व्हॉल्व करायचं. माझं म्हणणं असं आहे का तो आणतो शिंद्यांना काय पाहिजे काय आणि वारवाळ्यांना का पाहिजे, गायकवाडांना का नाही पाहिजे, बनकरांना का नाही पाहिजे, तो आणतो गायक शेजवाळ्यांना का नाही पाहिजे. बरेचसे शिर्डीमध्ये तो आणतो असे लोक आहे तो आणतो, पण त्यांना का बरं नाही देत तुम्ही? हा बाळू गायकवाड तो सोसायटीचा सभासद चालतो, मग तो अध्यक्ष का नाही पाहिजे? हा माझा म्हणायचा उद्देश आहे तो आणतो तुम्ही दुटप्पी भूमिका घेऊ नका. शिर्डीचं जर तो आणतो अस्तित्व आणि शिर्डीमध्ये तो आणतो जर सुव्यवस्था चालली पाहिजे आणि तो आणतो जर तुम्ही जर मर्डर होतात हे होतात त्यासाठी सगळे एकत्र येतात, यासाठी पण तो आणतो कुठलीही पॉलिटिक्स ना करता तो आणतो तुम्ही सगळं जपलं पाहिजे, एवढी माझी विनंती आहे. का बरं तो आणतो मी काय पाहिजे, मला अध्यक्ष किंवा नगरसेवक किंवा कोणतंही पद नाही पाहिजे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे का बा तुम्ही सगळ्यांना सांभाळून घ्या आणि तुमचे काय काय आहे काय नाही हे तू आणतो पैशा पायी तुम्ही इतके हे झाले का बस तू आणतो तुम्हाला भीती वाटते काही गोष्टीची.
हा, त्यासाठी तुम्ही कुठाने करू राहिले. हा, पाहिजे तू आणतो साईबाबाच्या जे जे रोज मंदिरात येतात त्यांच्याविषयी मी आपुलकी धरीन. याच्यामधले किती मंदिरात येतात, किती जण आरत्या करतात, किती साईबाबाला मानतात, हे पहिले तू आणतो पत्रकारांनी सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे. आणि मी विनंती आहे, जर त्यांनी जर तू आणतो व्यवस्थित डिसिजन नाही घेतलं तर शेवट तू आणतो आम्ही सर्व अठरा अठरा पगडगा जाती आणि या सगळ्यांच्या हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ. आणि आम्ही स्वतः तो आणतो रामनवमी याच्या आधी पण दोन झालेलं आहे, आम्ही पण दोन रामनवमी करू आणि संस्थांना उद्या निवेदन देणार आहे.
काय बैठक झाली आज आणि काय आक्षेप आहे नेमका?
नेमकं
माझा आक्षेप असा आहे, तो आणतो पण काय कशाला पाहिजे तो आणतो कोण आणि काय हे नाही पाहिजे. फक्त काय माहिती का, सर्वसामान्य गरीब माणसाला द्या ना तुम्ही अध्यक्षपद. दरवेळेस तो आणतो कोणतरी मोठा माणूस पाहिजे, दरवेळेस कोणी मोठा पाहिजे, कशासाठी पाहिजे तो? गरिबांना द्या ना. तो आणतो ज्याला तो आणतो त्याची जाणीव त्यांना द्या. कोण काय आहे काय नाही मी बोलायची गरज नाही. तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना माहिती आहे, शिर्डीला माहिती आहे, कोणाका काय आहे काय कुठाने करतं कोण काय. त्यापेक्षा एखादा हरिजनांना द्या, कोणत्या पण असे सर्वसाधारण लोकांना तो आणतो अध्यक्षपद दिलं पाहिजे का जो योग्य आहे आणि शिर्डीसाठी काहीतरी तो झटतो, यासाठी द्या फक्त एवढीच विनंती करेन मी.
उद्या तुम्ही काही या संदर्भात साई संस्थांच्या सीईओंना भेटणार आहात का नाही?
भेटणार आम्ही उद्या नाही परवा दिवशी भेटणार आणि त्यांना सगळं तो आणतो डिटेल देणार आणि आम्ही त्यांना सांगणार तो तो आणतो इथून पुढे जे पैसे द्यायचे तर ते कुठल्याही पद्धतीने दिले नाही गेले पाहिजे. जे जो जो आहे अध्यक्ष त्यांनी त्यांच्या पद्धतीने पैसे जमा करून खर्च केले पाहिजे.
आज अध्यक्ष निवड कशा पद्धतीने?
ही कुठलीही कोणालाही माहीत नव्हती आणि कुठेही कोणाला सांगितलं गेलं नाही. फक्त व्हॉट्सअपला मेसेज दिले आणि त्यांनी निर्णय घेतला. एवढं तू आणतो हे नाही चालत ना. तू आणतो तुम्ही कुठंतरी तू आणतो या निर्णयाच्या विरोधात बोलव. पत्रकारांना पण बोलावलं नाही मला असं कळायला, मला माहीत नाही पण पत्रकारांना पण बोलावलं. आणि आता आम्ही ठरवलं का तो सर्वसामान्य आणि अठरा पगड जातीतले जेवढे पण कार्यकर्ते त्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी ठरवायचं. आणि त्यांनी मला उद्या मी सगळ्यांसंग बोलणार आहे आणि जर त्यांनी सांगितलं का आपल्याला सेपरेट करायचं ते एक हजार टक्के आम्ही करणार आणि संस्थांना पण सांगणार की कुठल्याही प्रकारचे पैसे द्यायचे नाही.
शिर्डीमध्ये असं चित्र दिसेल का, अं, दोन यात्रा कमिटी आणि दोन यात्रा?
हे याच्यापूर्वी पण झालेलं आहे आणि आत्ता फक्त होऊ राहिले फक्त याच्यासाठी का बा विश्वासात न घेतल्यामुळं. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की बा तुम्ही सगळ्यांना विश्वासात घ्या, सगळ्यांना घेऊन जा आणि त्यांना सांगा का बा तो आणतो का खरोखर तुम्ही मनापासून हे करा.
नेमकं काय कारण आहे असं विश्वासात न घ्यायचं?
काय?
काही क्षणिक सुख काही लोकांचं राहतं क्षणिक सुखासाठी ते करतात आणि त्यांना आनंद वाटतो. आता परवा दिवशी आंदोलनामध्ये येऊन पाहिलं ना तुम्ही, मग त्यामुळे आता जात बोलण्यात मला काही अर्थ नाही वाटत. आणि याच्यामध्ये काय माहिती का, आपण आपलं सगळ्यांनी जर संघ घेऊन चाललो आणि रोज जर सगळ्यांनी तो आणतो मंदिरात जाऊन दर्शन केलं समाधी मंदिरात आणि आरती केली तर शिर्डीतले लोक इतके सुखी होतील का बस तो आणतो. आणि
हो. दोन प्रश्न आहेत. आज नेमकं कसली बैठक होती, कोणत्या गावाची होती, कसली बैठक होती, पहिला प्रश्न आहे का?
हम्म.
दुसरा प्रश्न असा आहे की संविधानिक पद्धतीनं चिठ्ठ्या काढून अध्यक्ष निवडलेला आहे, तर तुमचं काय आक्षेप आहे? दोन प्रश्न आहेत, दोन्ही घेतले पाहिजे.
आज अं, सुनील म्हणले तो संविधान पद्धतीनं संविधान पद्धतीने वापरत तिथं
आज आज नेमकं कसली बैठक होती?
काहीच माहित नाही आम्हाला, किंवा कोणाला निरोप नाही दिले, पत्रकारांना नाही दिले. आणि जर आज विषय आहे तर पत्रकारांचे देखत होणं गरजेचं आहे.
नाही, कसली निवड झाली मग आज?
आज अध्यक्ष म्हणून निवड करता येतं काहीतरी, मला कळालं. मी गेलो होतो तिथं, मी त्यांना सांगितलं का तो आणतो अध्यक्ष मान्य नाही ना आम्हाला. मी त्यांना डायरेक्ट सांगितलं मला अध्यक्ष मान्य नाहीये, कारण तो म्हणतो शिंदे आणि जगतापांचा विषय होता पहिला, तो विषय तुम्ही हे केला, चिठ्ठ्या काढल्या, चिठ्ठ्या काढल्या त्याला मला बोलावलं नाही, काही नाही. आणि आमचे बंधू होते एक सुधाकर शिंदे, त्यांच्या तिथं हॉटेलला त्यांनी हे केलं. तेव्हा तर मी मला कळाल्यानंतर मी त्यांना फोन केला तर ते म्हणे इथं इथं अशी अशी मिटिंग चालू आहे. तर मग मी गेलो, त्यांना सांगितलं मला हे मान्य नाही आहे, तो आणतो जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धती. तर माझं म्हणणं एवढंच होतं त्यांना, मी डायरेक्ट त्यांना एवढ्या मिटिंगमध्ये सांगितलं की बा तो आणतो आपल्या शिंदे वारवाळ्यामध्ये जर मागच्या वेळेस वाद झाला होता तर मग आपण दोघं पण नको, हे दुसरा कोणतरी केलं पाहिजे. आणि मी ही विनंती करून तो आणतो त्यांना सगळ्यांना सांगून मी तिथून आलेलो आहे.
म्हणजे यावेळेस जो मान होता अध्यक्षपदाचा रामनवमीचा, तो शिंदेना होता असं तुम्हाला वाटतं?
एक हजार एक टक्के पाहिजे होता तो आणतो. मागच्या वेळेस तो आणतो वारुळमध्येच घातले ना तो आणतो. याच्या आधी जे विषय आला ज्या ज्या टायमाला गायकांना केलं त्यानंतर कमलाकर कोते मध्ये घुसला, त्या टायमाला शिंदेचा मान होता तर त्यांनी बळजबरी तो मध्ये घुसला आणि तो आणतो त्याला त्या टायमाला मान दिला. त्याच्यानंतर तो आणतो विषय झाला, तो आणतो गायकन झाला, यान झाला, जगताप शिंदे बाकी होते आणि त्याच्यानंतर बाकीचे जे आहे त्यांना हा विषय होता.
तुम्हाला असं म्हणायचंय का मग शिंदेवर अन्याय झाला नाही?
एक हजार टक्का पहिल्यापासून अन्यायच करतात, नवीन काय गोष्ट आहे. आणि गोड बोलून अन्याय करते, आमच्या गळ्यात हात घालते, आमच्यावर प्रेम करते आणि आमच्यावरच अन्याय करते.
सर्वजण आता तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात, अनेक कार्यकर्ते इथं उपस्थित आहे. काय आता पुढची भूमिका काय असेल, जर तुमच्यामध्ये समझोता जर झाला तर काय अ, भूमिका असेल?
कशा पद्धतीने होईल?
नाही समजूत जर झाला तर तो आणतो दुसरा कोणता झाला पाहिजे, शिंदेचा पण नाही झाला पाहिजे ना वारवायचा पण नाही झाला पाहिजे. जो होईन तो तो आणतो, शेजवळाचा होऊ द्या, गायकवाडांचा होऊ द्या, कोणाचा होऊ द्या, पण तो दुसरा झाला पाहिजे. आणि बनकरांचं का नाही हो, ते पण गावातले आहे ना, आज आले पोट भरायला ते. माझं म्हणणं आहे तो आणतो सर्वसामान्याला का बरं नाही तो आणतो नवीन न्याय देणार. त्यासाठी मी तो आणतो एक हजार एक प्रयत्न करणार, आणि नाही झालं तो आणतो आम्ही आमच्या पद्धतीने नवीन हे करणार. आणि एक हजार एक टक्के मी स्वतः काही पण हो, पण मी तो आणतो नवीन दोन पहिले पण तो आणतो व्हायच्या, तर एक बंद करायचा किंवा कोणाचा पण तो आणतो जे आपण निर्णय घेऊ तो अध्यक्ष होऊन तो आणतो ती आपण कमिटी आणणार. आणि म- संस्थांना सुद्धा उद्या निवेदन देणार आहे का तो आणतो सर्व सामायिक साईबाबांनी जर तो आणतो आयुष्यामध्ये कधी जर तो आणतो भेदभाव नाही केला, कोणत्या जाती धर्माचा विचार नाही केला, तर तुम्ही कोण करणार? मग त्यासाठी तो आणतो माझं म्हणणं एवढंच आहे का उद्याचा निर्णय जो होईल तो सर्व सामायिक होईल. शिंदे पाहिजे नाही किंवा कोणते पाहिजे.